ते वंदना ड्रेसेस वाले भैया माझ्या समोर पडले, घराच्या समोर, एवढा मोठा माणूस, ते चालले गेले. त्याच्यानंतर विशाल ड्रेसेस वाले भैया, नंतर मी स्वतः पडली. म्हणजे क्या हम वही बोलेंगे क्या ये गिरा वो गिरा.
आता हे तरी फक्त स्टार्टिंग आहे, आणखी समोर तुम्हाला दाखवतो माझा पाय कुठं जाईल. आता हे बघून घ्या, माझा पाय कुठं चालला. यावरून तुम्ही समजू शकता की याची खरी परिस्थिती काय.
नगरपालिका म्हणायचे आम्हाला स्वतःला लाज वाटते की आम्ही शहरात राहतो, खेड्यापेक्षाही दुर्दैवी अवस्था आहे. डांबरीकरण हे पंधरा दिवसात किंवा एका महिन्यात फुटण्यासारखं नाही, हे पूर्ण कामकाज निकृष्ट दर्जाचं आहे. यामध्ये सगळ्यांनी टक्केवारी खाल्लेली आहे. आम्हाला सीओ साहेबांनी सांगितलं, मॅडम आम्ही तुमच्या रोडसाठी पीडब्ल्यू डी ला म्हणे अडीच करोड रुपये दिले. हे अडीच लाखाचं काम दिसतं का? अडीच करोड सोडा, अडीच लाखाचं सुद्धा काम ऑफिसमध्ये आज फवारणी होत होती, परंतु आमच्या या शंकरनगरमध्ये अजून या आठ वर्षात फवारणी सुद्धा माहित नाही. म्हणजे आम्ही काय शहर त्यागून द्यायचं का? आम्ही हे शहर सोडून द्यायचं का? आम्ही खेड्यागावात जाऊन राहायचं का? खेड्यागावापेक्षा बिकट परिस्थिती आहे.
आपण बघत आहे की pusad आणि पुसदचे रस्ते कशा प्रकारे त्यांची अवस्था आपल्या समोर दिसत आहे. आत्ताच तुम्ही बघत आहे की जेवढेही महिला वर्ग आहे ते अक्षरशः आपल्या प्रभागामध्ये रस्ते नसल्यामुळे दुर्दैवाने त्यांना त्या खड्ड्यामध्ये उभं राहून त्यांची दुर्दशा सांगावी लागत आहे. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. pusad आणि पुसदचे रस्ते बोलावं तेवढं कमी, पुसदला रस्ते कमी आणि खड्डे जास्त अशी अवस्था सद्यस्थितीमध्ये आपणास दिसत आहे. पावसाळा सुरू सुद्धा झाला नाही आणि पुसदला पूर्ण खड्ड्याचे स्वरूप आलेले आहे. आता आहे आपला शंकरनगरचा भाग. हा जो रस्ता आहे तो सार्वजनिक बांधकाम विभाग pusad यांच्या मार्गदर्शनाखाली येतो, परंतु दुर्दैव असे की फक्त कागदोपत्री टेंडर निघालेले आहे, कागदोपत्री मुरुमही निघालेला आहे, परंतु अद्यापपर्यंत जे घटनास्थळ आहे किंवा जो रस्ता आहे त्या ठिकाणी ते माल पोहोचलाच नाही. त्यामुळे आक्रोशित इथलच्या जे महिला आहे आज चक्क जे पुसदला यवतमाळचे जिल्हाधिकारी पंकज आशिया साहेब यांची भेट घेतली आणि दुर्दशा सांगितली. आता इथलचीच महिला वर्ग यांनी आपल्या चॅनलला संपर्क केला आणि आपले चॅनल त्या ठिकाणी हजर झाले. आता इथलचे जे महिला वर्ग आहे त्यांच्याच मार्फत त्यांना होत असलेला त्रास आपण त्यांच्याच शब्दातून ऐकून घेऊ. ताई, तुमचं पूर्ण नाव सांगा.
मालती संजय मिश्रा, राहणार शंकरनगर.
बर, तर आपण आता काही लपून नाही आहे, तुम्ही जे रस्ता आहे त्या रस्त्यातूनच सर्व दिसून येते, परिस्थिती दिसून येते, पण तुमच्या शब्दातून तुम्हाला होत असलेला त्रास तुम्ही सांगा.
आमच्या या रोडमध्ये छोटे मुलं रोज शाळकरी मुलांची जी गाडी आहे वन साइड होते.
हम्म. हम्म.
मुलं जाताना कितीतरी मुलांचे हात तुटलेले आहे, गाड्या स्लिप होऊन पडलेल्या आहे. महिला वर्गांना चालताना अक्षरशः तुम्ही मी उभी आहे, तुम्ही चित्र पाहता घुटण्या एवढाला चिखल झालेला आहे. ही परिस्थिती आज आम्हाला पंधरा दिवसापासून भोगावं लागत आहे. आम्ही नगरपालिकेमध्ये निवेदन दिलं, आमच्या काही मागण्या मान्य झाल्या नाही. आम्ही जिल्हा परिषदला गेलो, मान्य झाल्या नाही. मग आज आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलं की जर हे आमचं जर यांनी जर आम्हाला काही मदत कार्य झाली नाही बीड तर आम्ही तीव्र आंदोलन म्हणजे रास्ता रोको करू. आणि शेवटी आज शेवटचा मार्ग म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं की ही परिस्थिती पहा, जर ह्या परिस्थितीमध्ये काही सुधारणा जर आता कलेक्टर मार्फत किंवा पीडब्ल्यू डी मार्फत अडीच करोड रुपये हे तुंडलवार शॉपी ते चिद्दरवार या लोकेशन मध्ये आता आम्हाला सीओ साहेबांनी आज सकाळी समजूत घातली की आम्ही अडीच करोड मंजूर केले, आम्हाला त्या अडीच करोडचं घेणं देणं नाही. जर हा आमचा रस्ता जर आज बनला नाही तर मी मालती संजय मिश्रा इथेच माझं घर आहे, मला घराच्या बाहेर माझे मुलं शाळेत जाऊन नाही राहिले, म्हाताऱ्या माणसाला हॉस्पिटलमध्ये नेता येऊन नाही राहिले, डिलिव्हरीवाला पेशंटला कसं न्यायचं? जर यांनी हा जर विकास कामाला जर आम्हाला नगरपालिकेकडून मदत झाली नाही तर मी या दोन दिवसामध्ये या ठिकाणी रास्ता रोको करणार, मी ठाम आहे.
ज्याप्रमाणे आपण बघत आहे की पावसाळा सुरू झाला कीच बिमाऱ्यांचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर वाढते. त्याचे मोठे कारण म्हणजे जागोजागी पाण्याचा संचय वाढणे आणि अशा प्रकारचे जेव्हा गढूळ पाणी ठिकठिकाणी आपणास दिसते त्यामधून मलेरिया, डेंग्यू अशा प्रकारचे मच्छर त्यामध्ये पैदा होतात आणि त्याच्याचमुळे कुठेतरी बिमाऱ्या हे वाढतात. आता आपल्या जे दुसऱ्या ताई आहे आपण त्यांच्याच मार्फत, ताई तुम्हाला कशा प्रकारे, आता जेवढेही महिला वर्ग आहे आपण प्रत्येकाची तर प्रतिक्रिया घेऊ शकत नाही, परंतु त्यांचे प्रतिनिधित्व म्हणून आपण जे ताई आहे, ताई तुमचं पहिले नाव सांगा पूर्ण.
दीपा दिलीप जायस्वाल.
तुम्हाला या रस्त्याबाबत कधीपासून आणि कसा त्रास होता हे सांगा.
तसं तर किती वर्षांनी चाललं हो, दोन तीन वर्षांनी चाललं, पण आता सध्या खूप जास्त होऊन राहिलं. एक ना एक काही ना काही नाही चालूच राहते. ते वंदना ड्रेसेस वाले भैया माझ्या समोर पडले, घराच्या समोर, एवढा मोठा माणूस, ते चालले गेले. त्याच्यानंतर विशाल ड्रेसेस वाले भैया, नंतर मी स्वतः पडली. म्हणजे क्या हम वही बोलेंगे क्या ये गिरा वो गिरा? यहाँ का पेड़ पूरे मोहल्ले को मालूम है, मैं अकेली ने काटी थी यहाँ के पेड़ को. अरे कुछ तो भी मदद होना ना, उधर का रास्ता भी वैसा ही किए. हर हर समय पर कुछ ना कुछ कुछ ना कुछ चालू रहता. आज हम तीन जगह गए, तीनों तरफ से हमको निराशा ही मिली. इसके बाद में अब क्या करना है, या उनको उठा के यहाँ लाना है, अब यही बच्चे वाला रहेगा.
आपण बऱ्याच ठिकाणी बघतो, अं, बोला ना.
नहीं नहीं नहीं, बहुत कटाल गए, अभी फिलहाल बड़ा कदम उठाना पड़ता.
आता जे महिला वर्ग इथे जमलेला आहे त्यांच्याच तुम्ही अ, भूमिकेतून एक स्पष्ट समजून घेऊ शकता आणि अ, जेवढाही अ, हा पाण्याचा विसर्ग आहे तेही बघू शकता. आता हे तरी फक्त स्टार्टिंग आहे, आणखी समोर तुम्हाला दाखवतो माझा पाय कुठं जाईल. आता हे बघून घ्या, माझा पाय कुठं चालला, यावरून तुम्ही समजू शकता की याची खरी परिस्थिती काय. आता दिवसाचं तर आपण समजून घेऊ शकतो. बोला ना, बोला.
आम्ही या वार्डामध्ये विकास कामे होत नाही म्हणून मतदानाला बहिष्कार टाकला. सांगितलं एकोणसाठ करोड रोडसाठी आले, आम्ही आनंदित झालो, परंतु रुपया खर्च नाही. ही आमची म्हणजे नगरपालिका म्हणायची आम्हाला स्वतःला लाज वाटते की आम्ही शहरात राहतो, खेड्यापेक्षाही दुर्दैवी अवस्था आहे आमची.
नहीं, मुरुम भेजे, सुनो, मुरुम भेजे, पहले ट्रक से आ रहा, ट्रैक्टर से आ रहा, मुरुम आ रहा, लेकिन आ रहा कैसा, डाल रहे कैसा?
हम्म.
तुम एक नजर तो घुमाओ यहाँ आकर, डाल दे रहे हो गया, बड़े बड़े पत्थर आ गए उसमें, फिर बड़े पत्थर को हटाने के लिए फिर दूसरे लोग आ रहे, ये ऐसा ही करते जा रहे ना.
फिर बाद में फिर उसके बाद में फिर सेकंड बार आया, दूसरी चीजें डाल रहे, फिर गिट्टी डाल रही है, डाल रहे. अरे ऐसा करते करते फिर उसकी परेशानी, इसकी परेशानी, हर तरीके की परेशानी.
ते पाईपलाईन वाल्यांनी जास्ती गोंधळ केला.
हा, बोला ना.
ते माती वगैरे आहे ना, त्यांनी बरोबर व्यवस्थित केली नाही, सगळी रस्त्यावर आली.
हा.
ती रोड व्यवस्थित सुरू होता, पण त्यांनी ते पाईपलाईन टाकली ना, ते, ते- ती जी माती होती ती रस्त्यावर आली.
हम्म.
दादा, ही एका एका पंधरा दिवसाची अवस्था नाहीये.
हम्म.
ही पंधरा, ऐका ऐका, ही पंधरा नाही नाही ही पंधरा दिवसाची अवस्था नाही आहे.
हा, पाईपामुळे जास्ती झाली आणि रोड अर्धवट काम सोडून
हम्म.
तुम्हाला सांगते, एवढं डांबरीकरण हे पंधरा दिवसात किंवा एका महिन्यात फुटण्यासारखं नाही.
चालले गेले ते.
हे पूर्ण कामकाज निकृष्ट दर्जाचं आहे. यामध्ये सगळ्यांनी टक्केवारी खाल्लेली आहे.
हम्म.
टक्के हा हे कामकाज जे दिसतं हे डोळ्यानं तुम्ही याचा व्हिडिओ करा. या कामकाजामध्ये सगळी टक्केवारी खाल्लेली आहे. टक्केवारीमध्ये झालेलं काम आहे. सांगा ना, पूर्ण रोड फुटले, मला दाखवा मुरुम कुठे आहे, गिट्टी कुठे आहे. मी इथलीच रहिवासी आहे, समोरच माझं घर आहे. बिलकुल निकृष्ट दर्जाचे, म्हणजे इकडं सगळा करप्शन चाललेलं आहे रोडच्या कामामध्ये. आता आम्हाला सीओ साहेबांनी सांगितलं, मॅडम आम्ही तुमच्या रोडसाठी पीडब्ल्यू डी ला म्हणजे अडीच करोड रुपये दिले. हे अडीच लाखाचं काम दिसतं का? अडीच करोड सोडा, अडीच लाखाचं सुद्धा काम नाही. आणि तुम्हाला सांगते, आता आम्ही महिला कोणाच्या चॉकलेटवर जाणार नाहीये. आम्हाला आमचा रोड जर बनवून भेटला तर ठीक, नाहीतर आम्हाला काय करायचं ते आम्ही ठाम आहोत. आम्ही एक नाही शंभर नाही, आम्ही एक महिला शंभराला भारी आहोत. आम्ही रास्ता रोको असं करू, पूर्ण डिपार्टमेंट इथे येईल, पण आम्ही रास्ता सोडणार.
नहीं नहीं नहीं, सिंपल बात है, थोड़ा सा मुरुम लाकर भी डाल दे रहे तो परेशानी कम हो रही ना.
हम्म.
हाँ, ये सोचने वाली बात है ना, ये सोचने वाली बात.
पण हा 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 पण महत्वाचं म्हणजे आता ज्याप्रमाणे शासनाचा निधी आलेला आहे त्या पद्धतीनं काम व्हायला पाहिजे, हे बरोबर आहे. हा
अजून म- ऐका,
काम आहे ना,
हा.
भैया, अजून रोडच्या व्यतिरिक्त या पटेलला दिलेला आहे म्हणतात हे पाईपलाईनचं काम.
अर्धवट सोडलं त्यांनी.
नळाला अक्षरशः गढूळ पाणी, मुलांना रोज लॅटरिंग उलट्या, मुलांना रोजचं फिल्टरचं पाणी. सामान्य व्यक्ती रोज फिल्टरचं पाणी घेऊ शकत नाही. नळाला हे गढूळ पाणी चाललं, डायरिया, डेंग्यू, मलेरिया. तिथं ऑफिसमध्ये आज फवारणी होत होती, परंतु आमच्या या शंकरनगरमध्ये अजून या आठ वर्षात फवारणी सुद्धा माहित नाही. म्हणजे आम्ही काय शहर त्यागून द्यायचं का? आम्ही हे शहर सोडून द्यायचं का?
नाल्या काढणं बंदच आहे.
आम्ही खेड्यागावात जाऊन राहायचं का? खेड्यागावापेक्षा बिकट परिस्थिती आहे. आम्ही लोकांना लाज वाटते सांगायची की आम्ही शंकरमध्ये राहतो. पुसदचा हाट आहे म्हणे शंकरनगर. लोक म्हणतात सगळ्या स्टँडर्ड एरिया, पुसदचा हाट म्हणजे शंकरनगर. इथं प्लॉटिंगचे रेट एवढे आहे कारण की खूप स्टँडर्ड एरिया. हे पहा हे गड्डे, हे पहा आमचे मुलं कसे बिमार आहे, नळाला पाणी नाही. नगरपालिकेवाले म्हणतात आम्ही सामूहिक नळ देत नाही, रस्ते देत नाही, नाल्या काढत नाही, मुरुम काढत नाही.
नाल्या पाच वर्ष झाल्या, पाच वर्षामध्ये दोनदा नाल्या काढतात ते.
आणि हो, महत्वाचं महत्वाचं इथे काम चालू आहे ते वैयक्तिक आहे, परंतु आम्हाला ठेकेदार काय सांगतात, त्यांचं काम चालू आहे, हमको अडचण आ रही मॅडम, आप डांबरीकरण हम कर नहीं सकते. आता आम्ही यांचे कारणे दाखवा नोटीस ऐकत नाही. मी तर तीव्र आंदोलन करणार आणि वेळ पडली तरी उपोषणाला या गड्ड्याच्या पाण्यातच बसणार. जर त्यांनी आता आमचं जर गवाही झाली नाही तर या गड्ड्याच्या पाण्यात बसणार मी.
नक्कीच आता ते इथलच्या महिलांचा आक्रोश आहे, आपण त्यांच्या शब्दातूनच ऐकत आहे. मुळात जो शासनाचा निधी येतो, ज्याप्रमाणे तो इम्प्लिमेंट व्हायला पाहिजे तो इम्प्लिमेंट होत नाही, तेही मोठी दुर्दशा आहे, ज्याप्रमाणे आपण नेहमी सांगतो. आणि आता तर आपण बघत आहे की जे नगरपालिका आहे ती परमिशन देत आहे आणि पीडब्ल्यूडी मार्फत काम होत आहे. दोघंही एकमेकाशी संगनमत करून जेवढा मोठा भ्रष्टाचार करता येईल तेवढा मोठा भ्रष्टाचार हे त्यांच्या कामातून ते दाखवत आहे. याचाच प्रत्यय हे या ठिकाणच्या रस्त्यातून आपणास दिसून येते. यांच्या म्हणण्याप्रमाणे कित्येक लोकांचा यामध्ये अपघात झाला, वेळ परत्वे हातपायही त्यांचे तुटले. आणखी किती इथलचे महिला वर्ग आणि इथलचे व्यक्ती हे सहन करणार असा प्रश्न यांनी केलेला आहे. आज ज्याप्रमाणे यांनी जिल्हाधिकारी पंकज आशिया साहेब यांची भेट घेतली, आता तरी वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत जे संबंधित अधिकारी आहे, संबंधित डिपार्टमेंट आहे, यांची कान उघडणी करणार का? ज्याप्रमाणे महिला वर्ग आक्रोशित होऊन म्हणत आहे, जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही, आम्हाला एक चांगला रोड मिळाला नाही तर आम्ही वेळ पडल्यावर याच खड्ड्यामध्ये उपोषण करणार, आंदोलन करणार, अशी ही भूमिका ते घेत आहे. आता बघू यांच्या पत्रव्यवहारावर आणि यांनी दाखवलेल्या सत्य परिस्थितीवर काय कारवाई करण्यात येते. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.